जागतिक महिला दिनानिमित्त इगतपुरी येथे प्रभुनयन फाउंडेशन आणि श्री साई सहाय्य समिती यांच्या वतीनं विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी तहसीलदार अभिजित बारावकर, आनंद मवानी, दीपा मवानी, पोलीस निरीक्षक राहुल तसरे, पत्रकार संघाचे अध्यक्ष पोपट गावांदे, श्री साई समिती मुंबई महिला अध्यक्षा सान्वी कोकाटे, प्रसाद अय्यर, उद्योजक शंकर लोचानी, रुपेश जाधव उपस्थित होते. याप्रसंगी विविध सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा मानचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. महिलांच्या सबलीकरणासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करत असले तरी महिलांनी देखील समाजात आपले स्थान निर्माण करण्यासाठी परिश्रम घेण्याचे आवाहन उपस्थित मान्यवरांनी केले.
प्रोग्राम राजूभाईच्या आणि आमचं एक असं अ, भाव अ, काही व्यक्त नाही करू शकतो मी, कारण की आमचं एक असं रिलेशन झालं आहे की त्यांनी एक फोन केला, मला एक हे करायचं आहे आणि होऊन जाते. आणि हे जे प्रोग्राम आहे ते अ, मनापासून इतकं अ, चांगलं आहे.
याप्रसंगी सान्वी कोकाटे, सरला चांदोडकर, डॉक्टर सुनील बोदमवाड, माधुरी पाटील, किरण फलटणकर, मनोहर शिंगाडे, बाळासाहेब धुमाळ, भगवानमध्ये विजय कातोरे, अजित लुनावत, हरिभक्तपरायण विजय चव्हाण, राजेंद्र नेटावटे, शैलेश पुरोहित, सुमित बोधक, संदीप कोतकर, गणेश घाटकर, निखिल कर, रोहिदास शिर्के, हितेश सावंत उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री साई सहाय्य समितीचे अध्यक्ष राजू देवळेकर, नितीन चांदोडकर, अजित बारक, प्रवीण भटाटे, समाधान खातळे, रत्नदीप बिर्जे, मयूर बिठी, निखिल करपे, अक्षय करपे, योगेश चोपडा, उमेश कस्तुरे, लक्ष्मण सोनवणे, शरद धोंगडे, अजित लुनावत यांनी परिश्रम घेतले. राजू देवळेकर, Disha News, इगतपुरी.